श्री स्वामी समर्थ. दत्ताच्या परिवाराचा भावार्थ. गाय. दत्ताच्या मागे असलेली गाय ही पृथ्वी आणि कामधेनू यांचे प्रतीक आहे. कामधेनू आपल्याला जे हवे ते सर्व देते. पृथ्वी आणि गायही आपल्याला सर्व काही देतात. चार कुत्रे हे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार वेदांचे प्रतीक आहेत. औदुंबर वृक्ष दत्ताचे पूजनीय रूप. या वृक्षात दत्ततत्व अधिक आहेत. दत्ताच्या मूर्तीतील वास्तूंचा भावार्थ पुढीलप्रमाणे आहे. कमंडलू आणि जपमाळ हे ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख आणि चक्र श्री विष्णूंचे प्रतीक आहे. त्रिशूल आणि डमरू शंकराचे प्रतीक आहे. झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. झोळी घेऊन दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार नष्ट होतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.